श्री स्वामी समर्थ महाराजांचे मूळ बखरमधून त्यांच्या जीवनातील विशिष्ट गोष्टी यामध्ये मी देत आहे. श्री स्वामी समर्थांचा जन्म 1071 चैत्र शुद्ध द्वितीया, अश्विनी नक्षत्र दुसरे चरण प्रीतियोग गुरुवार, जन्म 2 घटका दिवसात झाला. धरणी दुभंग होऊन 8 वर्षाची बालमूर्ती प्रकटली. हे सध्या कुरुक्षेत्र याच्याजवळ असलेल्या छेली खेडे ग्रामी महाराजांचा जन्म झाला. तर 1071 पासून ते महाराजांचा निर्णयकाल मंगळवार चैत्र वद्य 13 शके 1800 दुपारी 4 वाजता महाराजांचे निर्वाण झाले. म्हणजे 1071 पासून तर 1800 पर्यंत महाराजांनी कार्य केले. तब्बल 800 वर्षापर्यंत महाराज जीवित होते व त्यांनी वेगवेगळ्या लोकांचे समस्या दूर केल्या. बखरमध्ये जे जे लिहून ठेवलेले आहे त्यानुसार आपण अध्याय घेणार आहोत. मूळ बखरीवरनं 264 अध्याय आहेत. तर पहिला अध्याय आपण सुरू करू. अध्याय प्रथम. गणगापूरचे पुजारी दर्शनास आले. श्री स्वामी महाराज साक्षात दत्त अवतार वर्णिले आहेत. ते श्री दत्त, श्रीपाद, श्री वल्लभ स्वामी व नृसिंह सरस्वती असे आहेत. पुढील अवतार श्री स्वामींचा आहे. श्री स्वामी मंगळवेढ्यास प्रसिद्ध झाले नाहीत. गणगापूर आपले मुख्य स्थान, त्याचे नजदीक वास करून प्रसिद्ध व्हावे या हेतूने श्री स्वामी अक्कलकोटास प्रसिद्ध झाले. श्री स्वामींचे सर्व भक्त त्यास दत्ताचा अवतार म्हणून मानित भक्ती करीत व पुढील चरित्रावर सर्व वाचकांची तशी खात्री होणार आहे. गणगापूर हे श्री नृसिंह सरस्वतीचे स्थान आहे. तेथे अनेक दत्त उपासक सेवा करून इच्छित प्राप्त करून घेतात. श्री स्वामी महाराज अक्कलकोटास प्रकट झाल्यापासून अनेक सेवकऱ्यास अक्कलकोटात जाऊन सेवा करण्याविषयी गणगापुरास दृष्टांत झालेले आहेत. महाराज आनंदात असताना आपण कोण म्हणून त्यास प्रश्न केल्यास ते म्हणायचे, दत्तनगर मूळ पुरुष वडाचे झाड म्हणून उद्गार निघत. शिवाय मूळ मूळ याप्रमाणे महाराज हमेशा नेहमी उच्चारण करीत असत. एके दिवशी गणगापूरचे पुजारी श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास आले. दर्शन झाल्यावर पुजाऱ्यास समर्थाने तुमच्या देवाचे नाव काय म्हणून प्रश्न केला. पुजाऱ्यांनी सांगितले, महाराज आमच्या देवास श्री नृसिंह सरस्वती म्हणतात. ते ऐकून स्वामी महाराज म्हटले, माझे नाव नृसिंह भान आहे बरे. प्रत्येक प्रसंगी मीच राम झालो, मीच कृष्ण झालो म्हणून महाराज उद्गार काढीत असत. यावरून श्री स्वामी महाराज हे अवतारी पुरुष होते हे निसंशय आहे. राजश्री चिंतोपंत आप्पाटोळ यांची व महाराजांची सोलापुरास गाठ पडून नंतर महाराज अक्कलकोटास आले.
त्याबद्दल समग्र हकीकत पुढे देण्यात येईलच. चिंतोपंत हे महाराजांचे पूर्ण भक्त होते. महाराज हे दत्त अवतार असून त्यांचे सहवासाचा लाभ होणार हे त्यास 5-7 वर्षे अगोदरच कळले होते. ती गोष्ट अशी आहे की श्री क्षेत्र पंढरपुरास गोपाळबुवा नावाचे महासिद्ध जगदवंद्य पुरुष होऊन गेले. सन 1846-47 साली राजश्री चिंतोपंत आप्पा टोळ सोलापुरास मामलेदार असताना त्यांच्या हाताखालील नगदी कारकून साताऱ्यास रजेवर गेले होते. परत येताना ते पंढरपुरास मुक्कामास आले. आपण कोण, कुठे असता म्हणून बुवांनी त्यांना प्रश्न केला. कारकून म्हणाले, आम्ही सोलापुरास मामलेदार कचेरीत कारकून आहोत. हो, तुमचे मामलेदारास पत्र द्यावयाचे आहे असे बुवा म्हणाले व त्यास दौत लेखणी कागद आणण्यास सांगितले. कागद दौत लेखणी आल्यावर बुवांनी पत्र लिहिण्यास सांगितले. त्यातील मुख्य मुद्द्याची ही गोष्ट होती की काही दिवसांनी तुला महान योगी सत्पुरुष दत्तात्रेयांची गाठ पडून दर्शन व सहवास होईल. पुढे 7-8 वर्षांनी चिंतोपंतांची व श्री समर्थांची गाठ पडून चिंतोपंत श्री समर्थांचे निस्सीम भक्त झाले. श्री स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत ह्याबद्दल त्यांची पूर्ण खात्री झाली होती. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वतीस नवस केलेले पुष्कळ भक्तजन अक्कलकोटास श्री स्वामी सान्निध्य नवस फेडीत असत. अध्याय पहिला समाप्त.